रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. विश्वमाऊली श्री ज्ञानोबारायांच्या अभंग गाथेतील मदालसा या प्रकरणावर आपण चिंतन करतो आहोत. आज मदालसा अभंग चिंतन भाग 3. मागच्या दोन भागामध्ये चिंतन करत असताना पहिल्या भागामध्ये आपण मदालसा माऊली आणि ज्ञानेश्वर माऊली यांचा विचार करत असताना मार्कंडेय पुराणातली मदालसा आख्यान आणि मदालसाने केलेला उपदेश माऊलींनी आपल्याला अभंग गाथेतून आपल्यासमोर ठेवला, त्याचं आपण चिंतन पहिल्या भागामध्ये केलं. दुसऱ्या भागामध्ये अभंगाचं जे पहिलं चरण होतं, उपदेश मदालसा देहू निर्मला कैसा, आला शिकवण्या वाटा मातीच्या गर्भवासा, जो पंथ ओकटारे जो पंथ ओकटारे पचलाशी कर्म कर्मकोटा, अविचार बुद्धी तुझी पुत्र राया दटा, परंद मदालसा परंद मदालसा सोहम जो जो रे बाळा. एवढं आपण चिंतन केलं, या चरणावर चिंतन केलं. मी सांगून गेलो 19-20 कडव्याचा हा अभंग आहे आणि याचं चिंतन करत असताना आपण एक एक कडवं करून आपण समोर जाऊयात. उपदेश मदालसा देहो निर्मिला कैसा याचं चिंतन केल्यानंतर दुसरं चरण किंवा ध्रुपद चरण जरी म्हटलं तरी चालेल, ते कुठलं आहे? परदे मदालसा सोहम जो जो रे बाळा, परदे मदालसा निज ध्यानी निज पारे, निज ध्यानी निज पारे, लक्ष लागो दे डोळा, निज ध्यानी निज पारे, निज ते तू विसरलासी, निज ते तू विसरलासी, होसी वरपडा काळा रे, परदे मदालसा सोहम जो जो रे बाळा, परदे मदालसा. माऊली ज्ञानोबारायांनी दुसरं चरण आपल्यासमोर ठेवलं, परदे मदालसा सोहम जो जो रे बाळा. मदालसा माऊली आपल्या बाळाला उपदेश करत असताना पाळण्यात झोका देते, जो जो रे बाळा जो प्रमाणे सोहम जो जो रे बाळा हा उपदेश करते. आता सोहम शब्दाचा <clears throat> अर्थ, सोहम हे बीज मंत्र आहे महाराज.
वेदाचा बीज मंत्र सोहम आहे असं म्हटलं तरी चालेल. सोहम म्हणजे काय हो? सोहम म्हणजे मीच परमात्मा, मीच ब्रह्म आणि सर्वत्र देव सर्वत्र ब्रह्म ही भावना जिथे होते त्याला सोहम शब्दाचा बीज मंत्राचा जप केव्हा कसा करायचा? केव्हा सोहम म्हणजे तुम्हाला सांगू का, श्वास घेणं म्हणजे सो आणि सोडणं म्हणजे हम. सोहम अर्थ असा आहे महाराज, प्रत्येक श्वासा गणिक आम्ही सोहम शब्दाचा जप करतो. याचा अर्थ प्रत्येक श्वासा गणिक आम्ही देवाचं भजन करतो, देवाचं स्मरण करतो, देवाची आठवण करतो. आणि म्हणून म्हणून मदालसा माऊली म्हणते, पर मदालसा सोहम जो जो रे बाळा, सोहम जो जो रे बाळा. सोहम शब्दाचं काय आहे बघा, सोहम शब्द म्हणजे सोहम जप म्हणजेच भगवत नामाचा जप, म्हणजेच भगवत नामाच्या जपानं जनी वनी अवघा देव ही अनुभूती येईल. ब्रह्मांड ही देव आहे, सर्वत्र देव आहे आणि मीही देव आहे ही अनुभूती येणं सोहम. मदालसा म्हणते, बाळा सोहम जो जो रे बाळा, बाळा सोहम शब्दाचा जप कर. बघा, आपल्या लाडक्या संत, संत शिरोमणी, भक्त शिरोमणी, भक्ती शिरोमणी, विठोबाचे लाडके भक्त संत नामदेव महाराजांच्या स्वतःला दासी म्हणून घेणाऱ्या जनाबाई आहेत ना, जनाबाईच्या अभंगामध्ये सुद्धा सोहम शब्दाला आठवून बघा. सोहम शब्दाचा मारा केला विठ्ठल का कुळती आला, सोहम शब्दाचा मारा केला विठ्ठल का कुळती आला, धरिला पंढरीचा चोरी, आ धरिला पंढरीचा चोरी. मी का सांगतोय प्रमाण लक्षात आलं का आपल्या? जनाबाई आपल्या अभंगामध्ये म्हणतात, धरिला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर हृदय बंदी खाना केला, तर विठ्ठल कोंडीला शब्दे केली जुनाजुनी, विठ्ठल नामे घातली बेडी. सोम शब्दाचा मारा केला आता विठ्ठल कोंडीला, धरिला पंढरीचा चोर. आता जाऊ द्या, त्या अभंगावर चिंतन केलं तर आपला विषय बाजूला जाईल, पण मी का सांगतो आहे, इथे सुद्धा जनाबाई म्हणते, देवा मी तुला पकडलं, मी तुला धरलं, मी तुला पकडलं, चोर आहेस तू चोर. आता देवाला चोर का म्हटलं, देव खरंच चोर आहे का, देव काय चोरतो, हा विषय वेगळा आहे. त्याचं चिंतन कधीतरी करूच ना आपण, कारण आपण प्रत्येक विषयावर चिंतन करण्याचं ठरवलंच आहे ना, नाही का? आपल्याला भगवत चिंतनच करायचं आहे या चॅनलच्या माध्यमातून, दुसरं काही नको.
या चॅनलच्या माध्यमातून भागवत धर्माचा प्रचार प्रसार, संत वचनाच्या वरती लोकांची श्रद्धा दृढ व्हावी आणि संत वचन आपल्या मुखातून निघावे म्हणून तर आपला हा प्रपंच आहे की नाही, दुसरं काय आहे? मग कधीतरी आपण त्या अभंगावर चिंतन करू पुढे, पण आता तुर्तास इथे ज्या वेळेला मदालसा माता माऊली ज्ञानोबाराय अभंगातून सांगतात, परंदे मदालसा सोहम जो जो रे बाळा, त्या हा सोहम शब्द आला म्हणून मी ते प्रमाण दिलं. सोहम शब्दाचा मारा केला. जनाबाई म्हणतात मी सोहम शब्दाचा मारा केला. म्हणजे सोहम शब्दाचा मारा केला म्हणजे सतत सोहम शब्दाचा जप केला, म्हणजे मी देवाचा जप केला, म्हणजे मी ब्रह्माची जाणीव मला झाली. आणि मग एकदा का देवाचा जप केला ना महाराज की मग देहबुद्धी नाहीशी होत असते. जे या अभंगामध्ये माऊली ज्ञानोबाराय सांगतात की परंत मदालसा सोहम जो जो रे बाळा, आणि पुढे निजधानी निज पारे लक्ष लागो दे डोळा, निजधानी निज पारे लक्ष लागो दे डोळा. तुझं लक्ष कुठे असू दे, निज ध्यानी निज ध्यानी. निज म्हणजे काय हो? निज म्हणजे झोप असा अर्थ नाही. निज या शब्दाचा अर्थ आपल्याला बघावा लागेल. निज म्हणजे आत्मा. निज, निज रूप, निज स्वरूप म्हणजे आत्मा. आमचे गोंधळ काय माहित आहे का? आमचं कन्फ्युजन काय आहे? आम्ही देहालाच मी समजतो, आम्ही हा देह हेच सर्वस्व समजतो. अर्थात देह वेगळा, आत्मा वेगळा. हा आत्मा हा कधी मरत नसतो, आपल्याला माहिती आहे. अनेक चिंतन आपण या दृष्टीने करू शकतो, नाही का? सांडून जर जर जीर्ण वस्त्रे मनुष्य घेतो दुसरी निराळी, तशी सांडून जुनी शरीरे आत्मा घेतो. आत्माही दुसरी घेतो की नाही? अर्थात मी का सांगतोय, निज, निज शब्दाचा अर्थ जेव्हा घेतात याचा अर्थ निज रूप. बाळा काय करतो? निज ध्यानी, तुझं निज रूप तू जाण, तुझं लक्ष लागू दे, निज रूपावर लक्ष लागू दे, म्हणजे आत्मस्वरूपाची जाण झाली पाहिजे. मनुष्य मी आणि माझा देह यात भरकटला, अर्थात हा देह आपला नाहीच ना. संत सांगतात की नाही, देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे मनुष्याचं मानवी देहाचं इथे काय आहे हो? हा देह कुणाचा? देह जाणार जाणार, त्याशी काळोबा खाणार. मी का सांगतो आपल्या लक्षात आलं असेल. इथे मदालसा आपल्या पुत्राला उपदेश करते की बाळा, परंदे मदालसा सोहम जो जो रे बाळा, आणि पुढे निजधानी निज पारे लक्ष लागो दे डोळा. तुझं लक्ष असू दे.
निज रूपावर तुझं लक्ष असू दे, आत्मरूपावर तुझं लक्ष असू दे, आत्मसाक्षात्कार करून घेण्यासाठी लक्ष असू दे, आत्मसुखाचा विचार होऊ दे. महाराज, आत्मसुखाचा विचार झाला पाहिजे. माऊली ज्ञानोबारायांची ओवी आहे की नाही? आत्मसुखाच्या गोड्या विटे झोका सकळ विषया. आत्मसुखाचा विषय आला पाहिजे, ब्रह्मसुखाचा विषय समजला पाहिजे, देवसुखाचा विषय समजला पाहिजे, परमात्म सुखाचा विषय समजला पाहिजे. म्हणजेच निज रूप पाहो डोळा. मदालसा आपल्या पुत्राला उपदेश करताना म्हणते की बाबा रे, सोहम शब्दाचा मारा कर, सोहम शब्दाचा जप कर. परंत मदालसा सोहम जो रे बाळा, निज धानी निज पारे, लक्ष लागू दे डोळा. काय झालं? आपण ते विसरलो. का विसरलो? आपण देहामध्ये अडकल्यामुळे विसरलो. निज ते तू विसरलासी, आलं की नाही समोर? निज ते तू विसरलासी होसी वर पडा काळा. तू निज रूपाला विसरलास, आत्मरूपाला विसरला. आपण विसरलो की नाही? आपण वरच्या देहातच गुंतलो महाराज. जो देह नाशवंत आहे, जो देह जाणार आहे, आम्ही त्यातच गुंतलो. आणि आम्ही काय केलं माहिती आहे का? त्या देवाला विसरलो. इथे देहाला विसरावं आणि देवाला आपलंसं करून घ्यावं. आमचं नेमकं उलट झालं. आम्ही देवाला विसरलो आणि देहाला आपलंसं करायला लागलो, देह आपला समजायला लागलो. हे बघा, त्यामुळं गोंधळ काय झाला? मदालसा माऊली आपल्या पुत्राला त्या ठिकाणी जाणीव करून देते, बाबा रे, मी हे का सांगतो माहिती आहे का? मी हे का सांगते? मदालसा माऊली आपल्या पुत्राला सांगते का रे, हे सर्व सांगण्याचं कारण काय? कारण बेटा, तू म्हण की मी म्हण की कोणीही म्हण, ज्या जन्माला तू आला तू सहज आला का रे? कालच्या आपण प्रकरणामध्ये बघितलं, तो पंथ हो कटारे वगैरे, पण तरीही पुढे जाऊन पुन्हा आणखी जाणीव करून देत असताना माऊली ज्ञानोबा वर्णन करतात, अरे बाबा, जन्म झाला कसा, किती कष्ट तू भोगलेस. पुढच्या चरणात वर्णन आलं, 9 मास कष्ट लासी दहाव्याने प्रसूत झाली, 9 मास कष्ट लासी, 9 मास कष्ट लासी दहाव्याने प्रसूत झाली. आईच्या गर्भामध्ये तू 9 मास राहिलास. काय तिथे काय एअर कंडिशन रूम मध्ये राहिला का? आईच्या गर्भामध्ये 9 मास 9 महिने 9 मास 9 दिवस काय असेल ते 9 मास राहणं सोपं आहे का महाराज? आईला किती यातना होत असतील तो वेगळा विषय ठेवा, पण जो त्या गर्भामध्ये राहिला, काय तिथे एअर कंडिशन रूम मध्ये सोफा वगैरे टाकलेला होता का?
महाराज म्हणतात 9 मास कष्टलासी, किती कष्ट झाले असतील हो. कुठे राहिला? विष्टालेप चहूकडे, काय सांगावं महाराज, गर्भवासाचं दुःख किती असेल. विष्ठा, मांस, रक्त, सर्व घाणीमध्ये गर्भामध्ये आपण राहिलो की नाही? प्रत्येक जण राहिला. माऊली तेच वर्णन करतात. मदालसेने जे वर्णन आपल्या पुत्राला सांगितलं, बाबा मी का सांगतो तुला सोहम जो जो रे बाळा, किंवा तू निजरूपाकडे लक्ष दे, का सांगतोय? त्याचं कारण असं आहे की कारण या जन्माला यावं, जन्माला यावं, मरावं, पुन्हा जन्माला यावं, यांनी दुःख किती आहे आपल्याला जाणवत नाही ना. तेच वर्णन या अभंगामध्ये या तिसऱ्या चरणामध्ये आलं की नवमास कष्टला असी दहाव्याने प्रसूत झाली. आणि काय सोपं प्रसूती आहे का महाराज? पूर्वीच्या काळी म्हणायचे ना प्रसूती यातना, आईलाच माहिती त्या प्रसूती यातना काय असतात. आता अलीकडे सिजर निघालं, आपलं ते बेशुद्धीचं इंजेक्शन द्यायचं, पोट फाळायचं, बाळ बाहेर काढायचा प्रकार आहेत. आता काय त्याला काही उपाय नाही. पण पूर्वीच्या काळी प्रसूती यातना गर्भवतीला ज्या व्हायच्या ना त्याचं वर्णन सुद्धा बरेच ठिकाणी आलं महाराज. बाळांतकडा म्हणतात त्याला. किती त्रास हो, किती त्रास. बरं आताही काय सिजर झाला म्हणजे काही यातना नाही आहेत का? आहेत, यातना आहेत महाराज. त्याचे परिणाम नंतर होतात, त्याही यातना आहेत. मी का सांगतो आहे, गर्भवासाचं दुःख ह्या बाळालाही आहे आणि आईलाही आहे. तेव्हा माऊली अभंगातून मदालसेच्या मुखातले शब्द इथे शब्दबद्ध करून आपल्या समोर ठेवतात. नवमासा कष्टाला दहाव्याने प्रसूत झाली, येताची कर्माड तुझी मान अडकली, येताची कर्मजाळ तुझी मान अडकली. माऊली म्हणतात 9 मास त्या गर्भामध्ये तू राहिला, किती कष्ट सहन केले आणि देवाला तू प्रार्थना केली, देवा एक वेळ करी या दुःखा वेगळे, देवा मला या दुःखापासून वेगळं कर रे, मला बाहेर काढ, बाहेर काढ म्हणून देवाची प्रार्थना केली. देवाने विचारलं असावं, का रे मी तुला बाहेर काढतो पण तू माझी आठवण ठेवशील की नाही? <clears throat> आपण म्हटलं असेल, देवा अहो तुम्ही बाहेर तर काढा मला या दुःखातून, मी आयुष्यभर तुम्हाला विसरणार नाही. हा प्रत्येकाने गर्भामध्ये असताना देवाला केलेला नवस असावा, नाही का? कारण एवढं दुःख असेल मग त्यातून बाहेर काढणारा जो देव आहे त्याचे ऋण आहेत की नाही आपल्यावर? मग आहेत ना. देवा मला बाहेर काढ कसे करून, मी तुला आयुष्यभर विसरणार नाही, अशी प्रार्थना तुम्ही आम्ही सर्वांनी केली असेल आणि देवाने आपल्यावर विश्वास ठेवून आपल्याला बाहेर काढलं आणि आपण देवाला विसरलो. आणि आता आपण काय म्हणतो, अहो देवाने आमच्यासाठी काय केलं? अरे पण तू देवासाठी काय केलं ते सांग की. म्हणजे आम्ही काय नाही केलं देवासाठी, देवाची पूजा करतो, मंदिराला दान दिलं, पोथी वाचतो आणि देव आमचं काय भलं करतो. अरे तू पहिला तरी नवस देवाचा फेडला का? गर्भात असताना केला होता ना नवस, देवा मला बाहेर काढ, मी तुला आयुष्यभर विसरणार नाही. अरे आयुष्यभर सोड, 24 तासातून तुला 5 मिनिट तरी माझ्यासाठी वेळ आहे का? देव म्हणत असेल की नाही? म्हणत असेल ना. म्हणून ज्या देवाच्या आपल्याला अनंत उपकार आहे महाराज. आपण म्हणतो की देवाने आम्हाला काय दिलं काय दिलं, लाखो लाखो रुपयाचा एक एक अवयव देवाचा दिलेला. डोळा केवढ्याला मिळतो विकत बाजारात, जा बरं, दोन्ही डोळे देवाने दिलेले देऊन टाका, काढून टाका, दुसरे मागा. <laughs> अनमोल असा नरदेह आपल्याला देवाने दिला आहे, मनुष्यदेह दिला आहे. असू द्या, ते चिंतन वेगळं आहे, मी का सांगतो आहे. इथे गर्भवासाच्या दुःखामध्ये देवाने आपल्याला बाहेर काढावं म्हणून आपण देवाला प्रार्थना केली, देवाने आपल्याला बाहेर काढलं आणि मग आपण त्याला विसरलो. आणि ते विसरल्यामुळं त्या ठिकाणी माऊलीने या ध्रुपदामध्ये आपण म्हटलं ना, काय होतं ते, काय विषय काय होता, निज ध्यानी निज पारे लक्ष लागो दे बाळा डोळा, निज ते तू विसरलासी होसी वरपड, निज ते तू विसरलासी. आणि मग तू आत्मस्वरूपाची जाण विसरला, माझी आठवण तू विसरला, आणि म्हणून माझा तुझ्यावर विश्वास नाही. हे बघा, एकदाच बँक काय करते हो, एकदा लोन देते, ते लोन फेडलं तर दुसरं लोन मिळेल का? तसंच मिळेल तुम्हाला? आपली क्रेडिबिलिटी काय आहे की नाही? सिबिल स्कोर पाहायला जातो की नाही? <laughs> आहे ना? नाही तर डिफॉल्टर म्हणून घोषित होता ना, दिवाळखोर. बँकेचं लोन काढलं आणि भरल्या नाही किस्ता वेगळ्या, दुसरी बँक लोन देईल का? देत नाही ना. देवाच्या जवळ तुम्ही नवस केला आणि सांगितलं देवा आम्ही तुला विसरणार नाही, आणि तुम्ही देवालाच विसरला, नवे नवे विसरला कशाचा, एकदाही आठवण काढायला तयार नाही. निजती तू विसरला असेही. आणि <clears throat> म्हणून सोहम जो जो रे बाळा, म्हणून या ठिकाणी पुन्हा जाणीव करून दिली गेली की नवमास कष्टलाशी दहाव्याने प्रसूत झाली, येताची कर्मजाळ तुझी मान अडकली. आणि मग तू बाहेर येताना तुझी मान अडकली. त्या ठिकाणी प्रसूत वेदना आईला व्हायला लागला. आई त्या ठिकाणी आकांत करायला लागली. माऊली वर्णन करतात, आकांतू जननी दुःखी धाय मोकलली, आकांतू जननी दुःखी धाय मोकली. नवमास कष्टलाशी दहाव्याने प्रसूत झाली, नवमास कष्टलाशी दहाव्याने प्रसूत झाली, येताची कर्मजाळ तुझी मान अडकली, मान अडकली. आई वेदनेनं असंही आईला वेदना झाल्या. आई काय करते महाराज, आकांतू जननी दुःखे धाये मो, दुःखाने रडायला लागली. आणि अशा परिस्थितीमध्ये मग आपण देवाचा धावा करून बाहेर निघालो असो. आणि मग ही परिस्थिती पुन्हा तुमच्या आमच्यावर येऊ नये महाराज.
जन्म मरणातून आपल्याला या देवाने चुकवावं म्हणून उपाय काय आहे तो मदालसा माता या अभंगातून मदालसा माता आपल्या पुत्राला उपदेश देते. त्यातून सांगत असताना माऊली ज्ञानोबाराय माऊलींच्या शब्दामध्ये आपल्या समोर ठेवतात की अरे आकांतु जननीये दुःखे धाय मोकली, दुःखाना आकांत करून आई त्या ठिकाणी रडते आहे, रडते आहे, दुःख व्यक्त करते आहे. काय कर माहिती आहे का? हे जर टाळायचं असेल तर एक आणि एकच रामबाण उपाय आहे. काय उपाय आहे? स्मरे त्या हरिहरा, हा स्मरे त्या हरिहरा, दाई श्रीकृष्ण माऊली परदे मदालसा, परदे मदालसा, सोहम जो जो रे बाळा परदे मदालसा. काय म्हणतात माऊली? म्हणतात आकांतू जननीये दुःखे धाय मोकली. यातून सुटायचं असेल, पुन्हा हे दुःख आपल्याला नको असेल तर काय करावं लागेल? <clears throat> Maharaj म्हणतात, माऊली म्हणतात, एकच करावं लागेल. स्मरे त्या हरिहरा, त्या हरी आणि हराला त्याचं स्मरण कर, त्याचं भजन कर, त्याची भक्ती कर. स्मरे त्या हरिहरा, त्या हरिहराला म्हणजे देवाला. आता हरिहर कोणी सांगायची वेगळी आवश्यकता आहे का? नाही ना. स्मरे त्या हरिहरा दाई श्रीकृष्ण माऊली परदे मदालसा, परदे मदालसा सोहम जो जो रे बाळ. अर्थात तिसऱ्या चरणाचा विचार करत असताना नवमास कष्टला धाळ आणि प्रसूत झाली, एताची कर्मजाळ तुझी मान अडकली, आकांत जननी दुःखी धाय मुकली. स्मरे त्या हरिहरा धाई श्रीकृष्ण माऊली. श्रीकृष्ण माऊलीचं आपण ध्यान करावं, त्या हरिहरालाच स्मरण करावं, असे या अभंगातून या तिसऱ्या चरणातून माऊली ज्ञानोबाराय आपल्या समोर ठेवतात की सर्व दुःख तुम्हाला जर टाळायचं असेल, नवमासाचं कष्ट, नवमास गर्भाचं दुःख, आकांतु जननी हे दुःख, विष्टालेप चौकडे हे दुःख, हे सर्व टाळायचं असेल तर स्मरे त्या हरिहरा धाई श्रीकृष्ण माऊली, श्रीकृष्ण माऊलीचं देवाचं भजन करा, असं त्या ठिकाणी माऊली ज्ञानोबाराय सांगतात. आज <clears throat> तिसऱ्या दिवसाची आपली सेवा मदालसा अभंग चिंतन भाग 3 मध्ये आपण या चरणाचा थोडा विचार करण्याचा प्रयत्न केला. तूर्तास इथेच थांबू. पुन्हा आपल्याला या अभंगावर चिंतन करायचंच आहे, मोठा अभंग आहे. <laughs> पुढच्या भागामध्ये आपण पुन्हा याच अभंगावरती चिंतन करण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. सर्वांनी मदालसा हे एक आगळं वेगळं चिंतन आपण करतो आहो मदालसाच्या अभंगावरती. सहसा कसं आहे, आपण कीर्तन ऐकतो, प्रवचन ऐकतो, परंतु अशा अभंगावरचं चिंतन बहुतेकदा आपल्याला मिळत नाही किंवा होत नाही. आपण माऊली ज्ञानोबारायांच्या कृपेने आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छेने ते चिंतन करण्याचा प्रयत्न करतो आहोत. न चुकता हे चिंतन बघा. आतापर्यंत हे 3 भाग झाले, यापुढेही 15-20 भाग होतील. तेव्हा हे सर्व भाग मदालसेचे आपण ऐका. आपण चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे, नसेल केलं तर करा आणि आपल्या मित्रमंडळींना, परिवारातील लोकांना, नातेवाईकांना सबस्क्राईब करायला सांगा. हो, एक सांगू का, रोज जरी आपल्याला ऐकता आलं नाही तरी 15 दिवसातून एकदा, रविवारी एकदा जरी आपण एक जरी भाग ऐकला ना तरी काहीतरी शांती मनाला नक्की लाभेल याची मला खात्री आहे. स्मरे त्या हरिहरा, माऊली जसं म्हणतात ना, त्या हरिहराचं स्मरण करा. त्या निमित्ताने हरिहराचं स्मरण होईल ना. मग चॅनलला सबस्क्राईब करा, आपणही करा, इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आज इथेच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. एकदा माऊलींचं भजन करावं लागेल ना, मग करूयात. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.